बदल पाहायला. हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आज सकाळपासूनच वातावरणामध्ये आपल्याला चांगलाच बदल पाहायला दिसत आहे आणि बऱ्याच भागामध्ये पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे.
हां, आज आहे 6 ऑगस्ट 2025.
हो हो.
तर शेतकऱ्याला म्हणा आणि आज दुपारपर्यंत आणि उद्या दुपारपर्यंत एक काम करायला वेळ आहे.
हं. हो.
7, 8, 9, 10 चांगलाच पाऊस येणार आहे.
8, 9 आणि 10 तारीख ऑगस्ट.
तसं 11पर्यंत आहे, 12पर्यंत.
हो का?
आणि त्याच्यानंतर मग 14 ते 18 तर मग मुसळधार आहे.
14 ते 18 मुसळधार पाऊस आहे.
हो.
हं, हं. मग सर, आता हे जे पाऊस आहे 8 ते 13, तर मग हे कोणकोणत्या भागामध्ये पाऊस राहणार समजा?
हे आता काल सांगितलं होतं ना आपण समजा. आता तर दक्षिण सोलापूरकडे सुरू झाला बघा. सोलापूर चालू आहे, लातूर चालू आहे, बीड चालू आहे, इकडं सांगली चालू आहे, सातारा चालू आहे, इकडं कोल्हापूर चालू आहे, कर्नाटक फुल चालू आहे.
हो. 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 हो.
नांदेडला काल पडला.
बरोबर आहे.
आज राहिलाच राहिला, पण आज बऱ्याच ठिकाणी आज पुन्हा आणखीन पुढं पुढं सरकणार आहे.
हो का?
हो.
आता सर, विदर्भातले जे शेतकरी आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की सर, आम्हाला बरेच दिवस झाले पाऊस नाही, म्हणजे पाऊस झाला होता मागे, परंतु एकदम रिमझिम स्वरूपाचा होता. तर आता हे जो पाऊस येणार आहे तर हे आम्हाला चांगला होणार की रिमझिम स्वरूपाचा होणार?
नाही नाही, चांगला पडणार. उलट विदर्भाला मुसळधार पडणार आहे.
हो का?
म्हणजे 13 ते 18चा. आणि हे शेतातून पाणी बाहेर निघणार, पण याच्यामध्ये विजाचं प्रमाण आहे म्हणा.
हां, हां. विजाचं प्रमाण आहे नाही का?
विजा आणि वारं पण आहे याच्यात.
बापरे! तर सर, तुम्ही शेतकऱ्यांना विदर्भ
असं असं आबाळ येईन का, काळं कुट्ट आबाळ येईन असं की अंधार पडल्यासारखं.
हो का?
हो, तसा पाऊस येणार.
हां, हां, हां. आता सर, तुम्हाला तर माहीतच आहे की तुम्ही जिल्हावाईज बऱ्याच वेळेस आपल्याला अंदाज देता. तर यावेळेस बी जिल्हावाईज अंदाज द्या, म्हणजे मराठवाड्यात कसा राहील, विदर्भात कसा राहील, कोकणामध्ये कसा राहणार?
सुरुवातीला पूर्व विदर्भ घेऊ.
हो, हो.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ यांना 8 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत.
हां. हां.
आता त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र.
हो.
तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आजच सुरू होईल.
हां, हां, हां.
तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज सुरू झाल्या बघा, सगळीकडे सुरू झाला. त्यांना आजपासून आज खूप जोरात पडेल.
हं. हो का?
आजपासून ते त्यांना 11-12 तारखेपर्यंत.
हां, हां.
त्याच्यानंतर मराठवाडा.
हां.
मराठवाड्यात देखील आजपासूनच सुरुवात होणार आहे. म्हणजे बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, नांदेड जिल्हा, जालना जिल्हा, परभणी, संभाजीनगर, हिंगोली तिकडं आजच सुरुवात होईल.
हं. हं. हं.
आजपासून ते 11 तारखेपर्यंत आणि 14 ते 18
मुसळ आपलं अतिवृष्टी.
मोठा होईल मराठवाड्यात देखील.
हो, हो.
आता पश्चिम विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा
हं. हां. हं.
या जिल्ह्यामध्ये 8 तारखेपासून म्हणजे
8 ऑगस्टपासून तर 13 ऑगस्टपर्यंत चांगला पाऊस आणि मग नंतर हो का?
आज हो, 8 ते 12 तिकडं आणि 14 ते 18 मग खूप पडेल तिकडं पश्चिम विदर्भात दोन.
हो का?
हो, आणि राहिलं मग आता ते जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, निफाड तिकडं काय होईल 9 तारखेपासून तिकडं पाऊस येईल.
हां, हां. हं. 9 तारखेपासून.
हो तिकडं.
हां, हां. मात्र आता ज्या शेतकऱ्यांना कमी पाऊस झाला त्यांना आता काही चिंता करायची गरज नाही. म्हणजे त्यांना पूर परिस्थिती पाहायला मिळेल. बरोबर ना?
हो, जिथं नाही पडलं तिथं सुद्धा पडून जाणार आहे.
हो का? हो का? म्हणजे याच्यामधून आता भाग सुटणारच नाही.
हो.
सर, काही जणांच्या माध्यमातून असं बी सुद्धा सांगण्यात येत आहे की 7-8 जिल्ह्यांना काही खंड राहणार. त्याविषयी काय सांगणार?
कोणते जिल्हे?
नाही, त्या असं बरेच YouTubeवर थंबनेल लावून म्हणत आहे की
नाही नाही, काही नाही, चूक आहे ते.
हो का?
खंड कुठंच पडणार नाही. तुम्हाला सांगितलं ना. हॅलो, त्या महिन्यात 2 पाऊस पडणार.
हां, हां.
आपली तारीख कोणती तुम्हाला दाखवलेली आपण?
हो, हो. तुम्ही तारीख सांगितलेली आहे.
14, 15, 16, 17 आपली 30,000 गावाला पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर आहे आणि शेवटचा आठवडा.
आणि त्याच्यानंतर 25, 26, 27, 28
ऑगस्ट महिन्यात शेवटचा आठवडा. हो.
ऑगस्ट.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर आहे.
हां,
आणि तुम्ही मागच्या व्हिडिओत बी सुद्धा सांगितलं होतं की 5 तारखेला तांबडा आभाळ होणार आणि काल सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच तांबडा आभाळ झालं होतं.
झालं का नाही?
हो, हो. मी तुम्हाला फोटोसुद्धा काढून ठेवलेला आहे, पण मी पाठवायचं थोडं बोललेलो होतो. मी तुम्हाला ते पाठवून देणार नंतर किंवा व्हिडिओमध्ये बी ॲड करून टाकणार.
हो हो ना, मी तर काल ठेवले ना, रिंगमध्ये टाकून दिलेले.
हो, हो, हो. बरोबर आहे. सर, जायकवाडीचं समजा काय आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे तर ते 80% मागच्या वेळेसच झालं होतं आणि पाणीसुद्धा सोडलं होतं.
हो, आता जायकवाडी धरण आता हे उद्याचं जे पाऊस येणार आहे ना 14 ते 18चा, त्याच्यामध्ये ना ते नाशिक तिकडं वरच्या भागात पडणार आहे ना ते.
तर आता काय परिस्थिती राहणार समजा? हं. हो, हो. हां, हां, हां.
पुन्हा परत एकदा जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार.
हो का?
हो, जायकवाडी पुन्हा तुमचं सिद्धेश्वर, मी म्हटलं ना सिद्धेश्वर धरण येईल जवळपास.
आणि हो, हो.
आलं ना ते पण 70-56 पुढं काहीतरी गेले सिद्धेश्वर, येलदरी.
हो का?
विदर्भातले सगळे धरणं भरणार आहेत बघा.
या समजा 17-18 तारखेपर्यंत.
हो, म्हणजे ह्या ऑगस्ट अखेर संपूर्ण विदर्भातले धरणं भरतील.
हो का? हां, हां, हां. तर सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक खूप.